अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
संजय राऊत बोलत होते, याची लायकी काय, याचं काय? म्हणून मी म्हटलं, अरे वेड्या, मी 7 वेळेस निवडून आलोय. मी त्यांना म्हटलं की तुम्ही फक्त एकदा उभे राहा, महाराष्ट्रातला कुठलाही सेफ मतदारसंघ तुम्ही काढा, तिथे उभे राहा, निवडून येऊन दाखवा. घरामधून उठलं की सकाळी कोंबड्यासारखे बांग देत बसतो. मला काय सांगतो, आमची लायकी काय पाहतो, आम्ही 7-7 वेळा एकाच मतदारसंघातून निवडून येतो. तुम्ही आयत्या राज्यसभेवर जाता आणि आम्हाला लायकी शिकवता. एकदा निवडणूक लढव बाबा, आमदारकी खासदारकीची निवडणूक लढवून दाखव, मग आम्हाला सांग आमची लायकी काय आहे.
जळगावच्या बाबतीत सांगितलं, संजय राऊत काहीतरी बोलत होते, यांची लायकी काय, त्यांचं काय, यांचं काय म्हणून. मी त्यांना म्हटलं, अरे बेटा, म्हटलं मी 7 वेळा निवडून आलेला माणूस आहे, कोणी आहे का महाराष्ट्रात? मी 7 वेळा निवडून आलोय म्हटलं. मी त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त एकदा उभे राहा, महाराष्ट्रामधला कुठलाही सेफ मतदारसंघ तुम्ही काढा की इथून शिवसेना तुमची कोणती उबाठा बापोटा काय ते ती निवडून येते, तुम्ही सांगा तरी उभे राहा आणि निवडून देऊन दाखवा म्हटलं मला. अरे म्हटलं घरामधून सगळे कोंबड्यासारखं सकाळी उठलं की बांग देत बसतो म्हटलं, आम्हाला काय सांगतो म्हटलं, आमची लायकी काय पाहतो, आमची लायकी आम्ही 7-7 वेळा एकेका मतदारसंघातून निवडून येतो आणि तुम्ही सर्व राज्यसभेवर ऐकले होते आमदारच्या मतावर जातात तर तिथे आम्हाला इथे अक्कल शिकवतात, याची लायकी काय, त्याची लायकी काय. ते म्हटलं एकदा निवडणूक लढव बाबा, आमदारकीची खासदारकीची निवडून देऊन दाखव आणि मग आम्हाला सांगा आमची लायकी काय म्हणून. आम्हाला लायकी शिकवायची गरज नाही. आणि म्हणून मला असं वाटतं असे बांग देणारे कोंबडे आहेत ते देत राहतील, पण आपण आपला पक्ष हा संघटनेच्या बळावर काम करणार आहे. संघटना
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.